आश्चर्य! हे देवान, या ठिकाणी तुझं आगमन झालं. माझा तुला नमस्कार.
आशीर्वाद. देवा, देव म्हणून अस्तित्व मान्य केलंस, अर्थात अर्ध्या अधिक माझं कार्य सफल झालेलं आहे.
अगदी. पण देवा, मी तुला देव म्हणून नमस्कार केला, पण तू इथं का आलास हे मला कळलं नाही.
पंच पांडवांचा याज्ञिक अश्वमेध यज्ञ आणि या अश्वमेधातील वाळू भीषणानं अडविला होता.
अगदी.
भीषण मृत्यूशय्येवर पडला.
होय.
राहता राहिला प्रश्न अश्वाचा. प्रथमतः अश्वमुक्ती, त्याचप्रमाणे ज्या पंच पांडवातील बालकांना एवढंच नव्हे तर धनुर्धरांना आपण बंदिवान केला, त्यांची मुक्तता.
देवाम, ज्या पांडवांची मी बंधन करण्याचं कर्तव्य केलंय ते मुक्त करण्यासाठी नाही. मी मुक्त करावं असं जर का तुला वाटत असेल तर देवा, माझी एकच इच्छा आहे. ज्या माझ्या पुत्राचा शेवट केला तो माझा पुत्र मला मिळू शकतो का?
या विश्वात जो उदयाला आला त्याला अंत हा ठरलेला आहे, त्याचा अस्त हा होणार. जन्म आहे तिथं मृत्यू आहे. या विश्वात देवतांना सुद्धा जन्म मरण चुकलेला नाही, कारण प्रत्येक देवतेचा अंत होतो आणि पुन्हा जन्म होतो, हे वैश्विक सत्य आहे. तेव्हा तुझा मुलगा पुन्हा जिवंत होणे नाही.
मग जर का माझा मुलगा जिवंत होणार नाही तर माझ्या मुलाला दिलेला शब्द माझ्या देहात रक्ताचा थेंब असेपर्यंत अश्वाची मुक्तता होणे नाही.
नमे भक्ता प्रणश्यती, माझ्या भक्तांचा कधी नाश होणार नाही. राहता राहिला प्रश्न प्रत्येक माणसाच्या देहाचा, देहातील आत्मा हा शाश्वत आहे. जो आत्मा लक्ष चौऱ्याऐंशी जीवयोनीचा प्रवास करतोय, एकवीस लक्ष स्वेदज, एकवीस लक्ष अंडज, एकवीस लक्ष जारज आणि एकवीस लक्ष उद्भिज. अर्थात तुझ्या मुलाचा नाश झाला तरी त्याचा आत्मा जीवनाच्या प्रवासासाठी मोकळा झालाय. तेव्हा तीच घटना तुझ्या बाबतीत उद्भवता कामा नये. आणि जर का तुला या विश्वात जिवंत राहायचं असेल तर देव तुला सूचना करतो.
हे देवाम, या जगात माझं सौभाग्य माझ्यापासून हिरावलं गेलं, एवढाच नव्हे तर माझा पुत्र सुद्धा माझ्यापासून हिरावला गेला. मग मरणा जगण्याची भीती या शौर्याला नाही. तू जर का मला मारला नाही म्हणशील तर देवा भक्ती तत्व आणि देवतत्व यांना प्रत्यक्ष होऊन असे विश्वावर पाहू दे.
मग चालेल, माझाही नाईलाज. अधर्माचा नाश करणं हे मला उचित आहे आणि या अधर्माच्या नाशासाठी एका स्त्री समोर मला मरण करावं लागत असेल.
देवा, तू जर का अधर्माचा नाश केला नसेल तर फक्त पांडवांचा देव नव्हे, की अखिल विश्वाचा तू देव आहे?
ही भ्रामक कल्पना आहे. मी अखिल विश्वाचा देव आहे.
मग जर का तू अखिल विश्वाचा आहे तर त्या विश्वात मी नाही का रे?
निश्चितच. मग बकासुराचा मृत्यू उद्भवला याला कारण कुठलं होतं? केवळ गाढावर अन्न एवढं सगळ्यात प्रत्येक दिनी एक माणूस केवळ भोजनासाठी मागत होता. मग सांग, उदरनिर्वाह जर का एका पशुच्या जीवावर होत होता तर मानवाची मागणी करण्याचा काय अधिकार होता?
पण हे देवा, जीव जीवाचा जीवन एक जीव दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून आहे हे मी तुला सांगण्याची गरज नाही. तर त्या मानवानी जर का ते मान्य केलं नसतं तर आमचा सौभाग्याचा धनी आपल्या भुकेच्या क्षमनासाठी काय करायचं ते केलं.
हे शौरी, शिव जीवस्य जीवनम हे शब्द माझ्या मुखातून यायला हवे होते, पण असले तुझ्याही मुखात सुंदर दिसले.
तुला तुझ्या हे तरी त्याला मी काय करू?
पण लक्षात ठेव, जर का ही भ्रामक कल्पना असेल तर कधी कसंही झालं तरी बकासुर आपला जन्म होत होता आणि केवळ स्वतःच्या पिताचा सूड उकळण्यासाठी भीषण तत्पर झाला, वाम मार्गाला गेला. अर्थात तुम्ही वाम मार्गाला चालला म्हणून अधर्माचा नाश धर्मस्थापना.
देवा, अरे आम्ही तर या पृथ्वीतलावर फक्त सूत्री पावली आहोत. जर का देवणारा तू असेल तर बुद्धी देणारा तू आहेस. त्याप्रमाणे आम्ही होईल पापी काम करता तरी ते तुला सोडणार नाही.
यशोमती मैया से बोले नंदलाला, यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. यशोमती मैया से बोले नंदलाला, यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. आहा, बोली मुस्काती मैया ललन को बताया, बोली मुस्काती मैया ललन को बताया, आरी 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 आधी रात में तू आया, आरी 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 आधी रात में तू आया, लाडला कन्हैया मेरा, ओ लाडला कन्हैया मेरा, काली कमली वाला, इसलिए काला, राधा क्यों गोरी मैं क्यों ओ.
एवढ्या उंचीचा धक्का बसला, नशीब मी कसा वाचलो कोण जाणे.
क्षमा करा.
काय पाहतोय?
अहो,
अंग थरकाप कंप पावताय भीतीनं. काय प्रकार?
याला सुद्धा कारण आहे.
काय पाहिलंस?
ही महाबलाढ्य काया पाहिली, अगदी क्षणार्धात गिळंकृत करेल की काय असं
अकरा विकरा देह पाहिला, एक जबडा भूमीला एक आकाशाला. त्या राक्षसिनीला पाहिली, ती पहा आली.
मला वाटलं.
आता हिंमत नाही तिची येण्याची, आधी ऐकून घे पुढचं. आलीस का?
अहो, पण एवढी भयानक ती.
चारी बाजूला निबिड वंदन या निर्धास्तळी तू एकटी. नाव काय तुझं?
सांगते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित.
बरं,
माझं नाव काय सांगू तुम्हाला?
काय सांगू, हे नाव आहे.
नाही, मग तसं नाही. या विश्व पटांगणात फिरता फिरता या विश्वातील जनमानसानं मला तऱ्हेतऱ्हेची नावं दिली आणि म्हणूनच तर त्यापैकी कुणी मला सुंदरी म्हणतात, कुणी मला रूपसुंदरी म्हणतात, कुणी मला मोहिनी म्हणतात, तर कुणी मला विश्वमोहिनी सुद्धा.
अनेक नावं कोणी दिली
या जनमानसानं
या पटावर विश्वाच्या फिरताना अनेकांनी तुला नावं दिली. मला तर आता भीती वाटू लागली, मला तर भीती वाटू लागली.
तर
अनेकांनी नावं दिलीस. या सौंदर्याला पाहून तुमचं अपहरण तर आता कोणी करणार नाही, पण आता माझ्या डोक्यात आता तुझ्या सौंदर्याला पाहून वाटू लाग वाढू लागला की अशा सौंदर्याचा आता अपहरण होणं शिल्लक राहील नाही ना.
काय सांगता? नाही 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 नाही, आपणासाठी
कारण अनेकांनी नावं दिली, हे कसं काय म्हणालीस ते आधी मला कळू दे.
याला कारण आहे.
काय मग
मी या विश्व पटांगणात एकल कोटी पुरुष स्त्री वावरत असताना प्रत्येक जनमानसानं माझ्या सौंदर्याला भुलून, माझ्या स्वभावाला स्वभावाला भुलून ज्या ज्या मनाला जे जे वाटेल ते मला नाव दिलं. आणि म्हणूनच तर मी माझी ओळख काय सांगू तुम्हाला?
फक्त नावच दिलं की धन दौलत वगैरे काही दिलं?
निश्चितच दिली.
म्हणजे तुला आधार पुष्कळ आहे.
आधार, माझ्या कलेचा मला आधार आहे.
हो, कलेचा कुठली कला?
हो, त्या परमेश्वरानं मला दिलेली कला, नृत्य गायन कला. या विश्वाच्या पाठीवर पोटाची खळगी भरण्यासाठी काही ना काहीतरी कुणीतरी कर्तव्य करावं लागतं. त्या परमेश्वराने या कलेचं देणं मला दिलं आणि या कलेच्या आधारानं मी माझं पोट भरण्याचं कर्तव्य करते.
म्हणजे तुझ्यातील कलावंत रसिक ओळखतायत, बाकीच्याही कलावंतातील कलावंत रसिकांनी ओळखला म्हणजे झालं. काय होईल, तुझ्यापेक्षा जास्त तुझ्याकडे जाईल आणि खरे कलावंत मागं पडतील. कारण अनेक पृथ्वी तलावर अनेक रत्न आहेत, बहुरत्न आणि वसुंधरा. रत्न पुष्कळ आहेत पण रत्न पारखी असायला हवी.
निश्चितच.
मुद्द्यावर येतो, जाऊ दे.
हा, आणि म्हणूनच
काय आहे, तुझं सौंदर्य फार छान आहे.
पण ज्या अर्थी तू म्हणालीस की बरेच जण तुला भेटतात, आधार देतात, तेव्हा नक्की तुला आणखी आधाराची गरज नाही. माझा मार्ग मोकळा काय झालं?
नाही, थांबा ना. निश्चितच मला आधाराची गरज आहे, कारण प्रत्येक जण शब्दांना आधार देतात.
कुठल्या आधाराची?
माझ्या आत्मापर्यंत मिळेल असा आधार मला हवा आहे, जो आता आधार आतापर्यंत मला कुणीच देऊ शकलं नाही.
म्हणजे सोबती हवा.
आणि म्हणूनच तर माझ्या स्त्री जन्माचं सार्थक करण्यासाठी
आणि स्त्री धर्माचा सार्थक सार्थकी होण्यासाठी तुला आधार हवा आहे. लग्न करायचा विचार पाहूया, कुणीतरी सुंदर तुझ्या उंचीला साजेल शोभेल असा पाहूया.
लग्न करायचं.
कारण अडचण आता सध्या तीच आहे, तुझ्या उंचीची. त्यामुळे कठीण होत आहे. बरेच जण माझ्यासारखे तुझ्यासोबत विचार करतील, केलाही असता, पण उंचीमुळे घोटाळा होतो. असू दे. तेव्हा तरुणाला एका तरुणाकडे आकर्षित होणं फार योग्य आहे, पण तुझ्यासाठी कुणीतरी मी आधारासाठी शोधेन.
काय आधारासाठी तुम्ही शोधाल?
हो शोधेन,
पण मला सांगा, का
शोधेन. का शब्द दिला? माझी ओळखी तुला नाही. गोपाल कृष्ण म्हणतात वसुदेव देवकी नंदन तोच मी.
या अखिल विश्वाचं परब्रह्म
अरे वा, बरंच माहिती आहे.
ज्याच्या चरणाखाली प्रत्येक जीव नतमस्तक होतो, आणि म्हणूनच तर माझं परम भाग्य आहे. आणि म्हणूनच तर या परब्रह्माची मी सुद्धा
तेव्हा या परब्रह्माला जबाबदारी वाढलेली आहे तुझ्यासाठी सुंदर तरुण पाहण्याची. तेव्हा मला एक
नाही. थांबा, मला सांगा, इतरत्र पुरुष कुणीतरी शोधण्यापेक्षा आणि यात वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्हीच का माझा विचार करत नाही?
उंचीचा घोटाळा आहे ना.
असू दे ना,
परब्रह्म ज्यानं विश्वात विश्वरूप दर्शनाचं सुद्धा कार्य केलं, पण इथं घोटाळा आहे.
आपण उभयतांचे
एक लक्षात ठेव, तुला कदाचित माहित नसेल, माझं एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, सोळा सहस्र एकशे आठ लग्न झालेले आहेत. सोळा सहस्र एकशे आठ माझ्या बायका आहेत, पत्नी आहेत.
मग तुमच्या जर सोळा सहस्र एकशे आठ नायिका असतील तर त्यात माझी सुद्धा भर करून सोळा सहस्र एकशे नववी नायिका म्हणून मला स्थान द्या.
हा काय सोळा सहस्र एकशे आठ आहे, सोळा सहस्र एकशे नऊ करू.
हो,
तुला काय वाटलं भरती सुरू आहे आमची?
आतापर्यंत या नायिकांना कोणीच आधार दिला,
एक लक्षात ठेव, जे ठाम राहणार ते राहणार, बाकीचे राहणार.
मी सुद्धा.
तेव्हा सोळा सहस्र एकशे आठ मी नऊ करू शकत नाही. तर बाजूला मार्ग मार्ग सोड मला जाऊ दे.
आपण जसं सांगाल तसं.
माझा मोकळा.
सोन्याची संधी राया सोडू नका, सोन्याची संधी राया सोडू नका, सोन्याची संधी राया सोडू नका, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका,
कृष्ण म्हणणार नाही, कृष्ण म्हणणार नाही.
माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका.
संधिराया तोडू नका, संधिराया तोडू नका, संधिराया तोडू नका. हळूहळू जरासा मला वेळ का, हळूहळू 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 जरासा मला वेळ का, सोन्याची संधिराया तोडू नका, सोन्याची संधिराया तोडू नका, संधिराया तोडू नका. माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, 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 प्रीतीचा,
माझ्यावर तुझा भरा होणार नाही. फक्त भीती येत आहे कोणत्यावर धोका होईल.
माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, सोन्याची संधिराया तोडू नका, सोन्याची संधिराया तोडू नका, संधिराया तोडू. आता माझा स्वीकार करा. साधारण साधारण आता संपूर्णपणे स्वीकार करायला मी आहे. आणि म्हणून माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका, सोन्याची संधिराया तोडू नका, सोन्याची संधिराया तोडू नका, सोन्याची संधिराया. हळूहळू जरासा, हळूहळू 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 जरासा मला वेळ का, सोन्याची संधिराया तोडू नका, संधिराया तोडू नका.
काय मूर्खा, का म्हणून माझे हस्तबंध करतेस? कोण आहेस तू? कोण म्हणतोय?
मी कोण, मी कोण हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर क्षणाचाही विलंब न करता तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
हळूहळू जरासा मला विडका.
माझ्या माझ्या प्रीतीचा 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 प्रीतीचा
ए शौरी,
माझ्या प्रीतीचा धागा,
ए शौरी, काय हे असं काही केलं तरी तुझं फुकट जाणार. फक्त त्या रूपात असलीस तर कुणीतरी भाळेल, बाकी काही विचार करू नको. तसं काही हाती लागणार नाही.
हे बघ, माझ्या हाती त्या रूपात जरी नाही लागलं आणि या रूपात जरी लागलं नाही तर मी कर्तव्य माझं सोडणार नाही.
या स्वरूपात म्हणून लागलीस. शाबास, बंधन केलास.
कारण तुला मी बंधन करण्याचं कर्तव्य केलंय, ते कर्तव्य अपेक्षेने नाही, एकाच गोष्टीसाठी, माझ्या नवऱ्याचा आणि पुत्राचा जोपर्यंत बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
ठीक. वा, नवऱ्याचा, पुत्राचा, नवऱ्या.